हां, बनवते. तर हनी बसली आहे आणि हनीची चिऊ दिदी बसली आहे झोक्यावर. दोघी जण झोका घेत आहे मस्त. तर हनीला मजा येऊन राहिली आहे गावाला. काय लागेल ना पायाला, लागून जाईल.
लागलं.
पाय वरती कर. लागलं का जोरात?
हा.
वरती पाय करायचं असतं. तर लाईट नाही आली आहे अजून, पूर्ण अंधार अंधार झालंय, आता येऊन जाईल. आणि उद्या जाणार आहे आम्ही नाशिकला रिटर्न आणि
वडापाव.
वडा खाऊन जाणार आहे. तर आजी, हनीची आजी बनवते, आई बनवते, वडा बनवणार आहे, वडे वडे.
हे बी खात होती कुरकुरे आणि माझं चालू होऊन गेलं माझ्या कुरकुऱ्याच्या.
हां. हां, आणि इथं पूर्ण अंधार झालं. हां हां. आणि हां, काय सांगत होते मी? हां, उद्या जाणार आहे नाशिकला म्हणून आजी बनवते, आई बनवते, माझी मम्मी बनवते, वडे बनवणार आहे, अजून पुरी बनवणार आहे, गोड पुरी, आणि कुंबळा कापणार आहे आणि काय काय बनवणार आहे. तर बघूया मम्मी काय काय बनवते आमच्यासाठी. अजून नाही झालं, तयारी चालू आहे बनवायची. तर बघूया, बनवूया. आणि गावाला आले की मजाच असते जेवायची, जे नाही ते सगळं भेटतं खायला ना गं हनी? मजा येते ना गावाला?
हा, मजा येते, घरी बी मजा येते.
हां. हां, म्हणजे
खेळायला मजा येते, खेळायला मजा येते.
खेळायला पण मजा येते. तर काल पण खाल्लं चिकन आणि काल पण पाहुणे होते, म्हटलं आले तर करून देऊ त्यांच्यासाठी, असं करून त्यांच्यासाठी बनवलं. आणि आज पण होते, कारण की हे स्पेशली आमच्यासाठीच आहे, <laughs> कारण की आम्ही उद्या जाणार आहे, त्याच्यामुळे मग सांगते की आज बनवून घेऊ आणि मग कधी येता कधी नाही म्हणून. तर बनवूया आणि मस्त जेवण बिवण करूया आणि उद्या सकाळमध्ये निघूया, कारण की हनीचे पप्पा बी एकटे तिकडं त्रास करताय <laughs> स्वयंपाक करायला. सकाळी उठायचं आणि टिफिन विपिन बनवायला तयार करायचं आणि मग जायचं, तर थोडं अवघड होतं आहे. त्याच्यामुळे मी अशी नाही सहज नाही आली, मी थोडंसं काम होतं, डॉक्युमेंट्स तयार करायचे होते म्हणून आली होती. तर झालं आहे काम माझं आणि तर जाणार आहे उद्या नाशिकला रिटर्न. जाऊया का उद्या?
हा.
हां, तर जाऊया उद्या. आणि मग आता करून बघू मम्मीचं, मम्मी बनवते वडे. सोडणे तर बाजरी.
आणि इथं बनवते मी गोड पोळी, पुरी पुरी गोड पोळी सांगते. भाषा पण खूप झाल्या इकडं.
वडा
वडात ते काय रे?
देखा करना खाए जैसे कांता भी नहीं करी
હે
दूर ते.
શું હતું ને?
है सो भी दो तो भराई गेली आखो का वडा पुष्टी है। असं असं करून नाखणं आहे जसं
तू असे करे राखणार ना ती.
असं था है नि पान टाकून लेणं जाणं हे मी
ल ल
नाही हे चांत्या मामार बनवणं छे, चांत्या फेर चुडेवणं छे,
ल मैं दारू कर.
नाही की
चांत्या फेर चुडेवणं छे. वडा ताले की बनावे ताले के एक दुई घंटा
ही घाण चुडावे काकी ही नानी खाल्लं खरे नानी
हा त्या
चांत्या
चांत्या करे वडा चुडे के ते
वडा चुडवे मार काकी.
जे आपण असं ते कसं समजत दुसरं काय कोणी कसं.
हा, वड्या चुडवते आहे माझी काकी.
अरे,
रे कुठं गेलं रे? हे इथं इथं लपलं, इथं अशी काय
पाऊस असे कधी ते नाना घर कोण लेणं जाणं हे मी कसे लियावून काय कर नानू नानू ते काल करलो नाही आता तिंद्रे घर करलो काय जाऊ
मी तुला
हे आहे
इथं बनते गोड पुरी.
तो ते काल माफ करलो रे पाऊस होता लिहिले ते
हे हनीचं पुरी आहे.
दिसरो तो पाऊस होतो
हे हनीने केलंय. ही आमची पोरगी हनी आहे. तिला इथं रडू आलो, कोणीतरी पाय ठेवून दिलं होता हातावर. हा, मग रडून मग फुगरून गेली ना ग हनी पोरगी. घे कर.
नको बेटा, करू दे पटपट. चा सरक बाजूला.
मी करते मी.
करते.
नको करू तू.
नको करू ना गणे पोरी माझी, असं नको करू ना.
तर इथं झालंय पुऱ्या,
असं सरका सरका.
आणि ते पांत्रा करलो तर वडा रांधरे वडा खा होय
गोड गोड पुऱ्या झाल्या इथं मस्त. आणि वडी दाखवते.
ओला काय ओला इथंच आहे ना, ओला कुठं आहे?
हे उडदाची डाळचे
असं करायचं
वडा
वडे बनवलेत.
नंतर खाऊ आपण.
वडा नाही असं करतला.
असं करत.
असं.
करून दिलं त्यांना तुझ्यासाठी. अशी अशी बनवली, अशी बनवली, अशी मोठी मोठी बनवू.
छान आहे, मस्त.
करायचं असं.
हा, आता तर जास्त लहानी झाली वाटतं तू. जास्त लहानी झाली वाटतं, अशा अशा करून राहिली.
मस्त आहे. इथं मम्मी कोंबडी कापते, कोंबडी. चिकन बनवते, चिकन.
आणि नामबिरे रांबिरे रोटा करून दिला ना. हा ना. हा हा. हे हनीसाठी बनवली.
मज्जा येते, मज्जा खायला.
हनीसाठी. हा.
असं करायचं.
हा, असं करायचं.
पुरणी कर जीवा मार पुणे.
असं करायचं.
<laughs> द्या का दे.
फलाना फलाना बाहेर ते.
मास्क करत राहिली कसं?
मस्त करत व्हिडिओ करायली लाज नाही આવી इथं.
<laughs> ले.
मास कर दिसते काय म्हणते.
नाही का आपले दिन.
सत्र बनाय रे मी वडात्रा.
हे वडा ते कढयामध्ये मांस, हे वडा ते कढयामध्ये मटण. कांदा चिरतात पहिला बघायचं करा तर मिरची करतो. कांदा चिरतो.